नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत सोमवार बाजारात. तर आज आपण सोमवार बाजारात इमिटेशन ज्वेलरी बघणार आहोत. म्हणजे इतरही खूप वस्तू असतात. तर आज आपण बघतो इमिटेशन ज्वेलरी. तर काही वस्तूंचे मी रेटसुद्धा सांगेन आणि ह्या वस्तू आहेत ना आपण डेली वेअरसाठी वापरू शकतो. तर हे सोमवार बाजार मार्केट आहे ना मालाड वेस्टला अगदी स्टेशनपासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि हे मार्केट साधारण सकाळी 8:30 वाजल्यापासून ते दुपारी 2:30 ते 3पर्यंत असतं. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता इकडे आहे ना सर्व व्हेरायटीच्या वस्तू आहेत इमिटेशन ज्वेलरीच्या. म्हणजे मंगळसूत्र आहे, हातातली रिंगसुद्धा आहे, कानातले आहेत आणि साखळ्यासुद्धा आहेत. तर इथल्या सर्वच वस्तू आहेत ना साधारण 50 रुपयापासून स्टार्ट आहे. साधारण 50 ते हे जे कानातले दिसतात आहे ते 30 रुपये एक आणि दोन घेतले तर आपण 50 रुपयाला येते. आणि फोटोमध्ये दिसणारे मंगळसूत्रसुद्धा आहेत ना 250पासून आहेत. स्टार्टिंग प्राईस त्यांचे जे छोटे आहेत त्याचे 150 आहेत आणि हे मोठे आहेत ते 250 रुपयाला वगैरे आहे. डेली वेअरसाठी आहे ना खूप छान अशा वस्तू आहेत ह्या. म्हणजे खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन असतं बाजारामध्ये. तर यांच्याकडे सर्वच वस्तू आहेत, म्हणजे पायातल्या साखळ्या, मंगळसूत्र, कानातले आहेत, अंगठी आहेत, अशा सर्वच वस्तू आहेत इथे तुम्ही बघू शकता. आणि भावसुद्धा खूप असं रिझनेबल आहेत, म्हणजे खूप असं महाग वगैरे नाही आहे. तर कानातल्यांच्या तर खूपच व्हेरायटी आहेत. तर यातले कोणतेही घेतले ना तर 30 रुपये आणि जर आपण दोन घेतले तर त्या दोघांची प्राईस 50 रुपये असं आहे. आणि हे सुद्धा कानातले आहे आणि चैनीची प्राईस आहे ना 100 रुपये आहे. बघू चैनी पण खूप सुंदर अशा आहे. त्या चैनीची प्राईस 100 रुपये आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पायातल्या साखळ्या आहेत त्या 100 ते 200 या रेंजमध्ये आहेत. इकडे आहेत ना बांगड्यासुद्धा आहेत आणि मोत्याचे दागिनेसुद्धा आहेत. तर बघू शकताय बांगड्यांची सुद्धा आहे ना खूप व्हेरायटी आहे. आणि मंगळसूत्र इकडे 100 रुपयापासून आहे. तुम्ही बघू शकताय खूप व्हेरायटी आहे इकडे ज्वेलरीची. नेकलेससुद्धा आहेत. तर नेकलेस 100पासून आहेत इकडे.
तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की बांगड्यांची यांच्याकडे आहे ना खूपच व्हेरायटी आहे. नेकलेससुद्धा आहेत आणि पायातल्या ज्या साखळ्या असतात त्याचेसुद्धा खूपच प्रकार आहेत. तर ह्या ज्या साखळ्या आहेत ना ते 100 ते 200पर्यंत आहे, 100 ते 200च्या रेंजमध्ये आहेत. खूप साऱ्या डिझाईन्स आहेत साखळ्यांच्या आणि मंगळसूत्रसुद्धा आहे ना 100पासून आहेत. 100, 150, 200, 250 अशा प्रकारे आहेत. मंगळसूत्रसुद्धा खूप डिझाईन्स आहेत. ते कसं आहे ते ते हे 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 हां हे हे हां हां अच्छा.
ते बघू जरा.
200. एकच द्या. तर तुम्ही बघू शकता हे जे मंगळसूत्र आहे ना याची प्राईज आहे 100 रुपये. तर तुम्ही इथे सुद्धा बघू शकता खूप व्हेरायटी आहेत, म्हणजे कानातले आहेत, बांगड्या आहेत, नेकलेससुद्धा आहे. तर इथे आहे ना तुम्ही हे जे सर्व वस्तू दिसतात आहे ह्याच्या, तर इथे कोणतीही वस्तू आहे ना 20 रुपये, म्हणजे बांगड्या घेतल्या तरीसुद्धा 20 रुपये, कानातले घेतले तरीसुद्धा आणि नेकलेससुद्धा 20 रुपयाला आहेत. म्हणजे इकडची कोणतीही वस्तू 20 रुपये. खूप छान असतात वस्तू, डेली वेअरसाठी आपण वापरू शकतो. तर यातील कोणतीही वस्तू आहे ना 20 रुपये आहे.
लेने के बाद में यही करता है क्या?
इसका कितना है?
कान का 30 रुपया बोलो, वो 10 रुपया छोटा 10 रुपया।
इसका?
10 रुपया छोटा कान का, बड़ा कान का 30 रुपया। आओ बांगड़ी का 20 लगा दिया।
अगला सोमवार को आएगा वो फूल वाली।
हाँ हाँ
कितना मस्त लग रहा था।
लग रहा था तब क्यों नहीं लिया था?
तभी 5 लेके गई और चाहिए।
और चाहिए तब लेना चाहिए ना। कितना लिए बेटा? 30 रुपया। छोटा वाला 10-10 रुपया ले ला। बांगड़ी।
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सोमवार बाजार मार्केट आणि त्यातील इमिटेशन ज्वेलरीसुद्धा बघितली. तर तुम्हीसुद्धा आहे ना कधीतरी नक्की या ह्या मार्केटमध्ये. खूप इतरही खूप छान छान वस्तू असतात, म्हणजे कपडे, भांडी वगैरे किंवा सुकी मच्छीचं मार्केटसुद्धा खूप छान प्रकारे असतं. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.